Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर अजनुप गावातील सात दिवसीय गणपती विसर्जन सोहळा उत्साहात संपन्न. शहापूर तालुक्यातील अजनुप गावात गेल्या सात दिवसांपासून चालू असलेल्या गणेशोत्सवाचा समारोप आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात करण्यात आला. सकाळपासूनच गावात ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदंगाच्या तालावर आणि भक्ती कीर्तनाच्या स्वरात गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू झाली होती. गावातील महिला, पुरुष तसेच शेकडो वारकरी भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी होऊन या सोहळ्याला रंगत आणली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात श्री गणरायाला निरोप देण्यात आला. संपूर्ण गाव भक्तिमय आणि उत्साही वातावरणाने दुमदुमून गेला होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गीतेश भोईर, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.